घरकुलाचे हप्ते पडत नाहीत, अधिकारी कर्मचारी यांना लाच देण्यासाठी पैसे नाहीत. संतप्त घरकुल लाभार्थी बैलजोडी घेऊन झाला पंचायत समिती कार्यालयात दाखल. नमस्कार, PRAJASHAHICHA AWAJ न्यूजवरती आपले स्वागत. शासनाने सर्वसामान्यांना स्वतःच्या हक्काचा निवारा असावा यासाठी आणलेली घरकुल योजना याच्यातही आता अनेक ठिकाणी भ्रष्टाचाराचे पाणी गळताना दिसत आहे. औंढा नागनाथ तालुक्यातील मूर्तिजापूर सावंगी येथील लाभार्थी यांना गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून घरकुलाचे चेक वेळेवर मिळत नाहीत. वारंवार पत्र आणि सूचना देऊन सुद्धा संबंधित अधिकारी, बांधकाम अभियंता यांच्याकडून कोणतेही ठोस पावले उचलली जात नाहीत. म्हणून संतप्त झालेल्या घरकुल लाभार्थ्यांनी स्वतःकडे पैसे नाहीत म्हणून लाच देण्यासाठी आपली प्राणीप्रिय बैलजोडी आज औंढा नागनाथ येथील पंचायत समिती येथील कार्यालयामध्ये घेऊन दाखल झाला. साहेब, माझ्याकडे पैसे नाहीत, ही बैलजोडी तुमच्याकडे राहू द्या आणि माझे घरकुलाचे हप्त्याचे पैसे तुम्ही टाका, अशा प्रकारची विनवणी यावेळी तो लाभार्थी करताना दिसला. एकंदरीतच या घटनेवरून शासनाच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या योजनांमध्ये किती पाणी मुरत आहे हे आता उघडे होताना दिसत आहे. किमान आता तरी हे पंचायत समिती, BDO, प्रशासन संबंधित अधिकारी आणि अभियंता यावरती कोणता निर्णय घेतील आणि या शेतकरी घरकुल लाभार्थ्यांना न्याय देतील का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
आमचं हे चालणं बोलणं म्हणजे आमचं बरेच 2 महिने झाले आम्ही याच्यासाठी परेशान आहोत. घरकुल येऊन 2 महिने झाले आमचं बांधकाम.
किती महिन्यापासून चक्रा मारले?
2 महिने झाले आम्ही चक्रा मारतोय. BDO मध्ये असतील, आमचे येडमेवार आमचा ते ग्राम हे आमचे इंजिनियर आहे, त्याच्याकडे त्याला फोन लावला तर तो फोन उचलत नाही. हे इकडे आलं तर हे म्हणतात की आमचं तसं झालंय, खूपच अवघड परिस्थिती झाली. पैसे टाका म्हणलं तर टाकतो, हो देतो, हे करतो.
10-10 हजार रुपये घ्यायले तर इंजिनियर.
हो, पैसे भरपूर जणांकडून आमच्याकडून घेतले, 10-10 हजार रुपये घ्याले, कोणाकडून 15 घ्याले, कोणाकडून 5 घ्याले. घ्यायला जसं वाटेल तसं घ्याले, जसं उधळता येईल तसं उधळून घ्याले, पण काम काय उधळून आम्हाला देईन आमचं.
तुम्ही तक्रार तुम्ही याच्याकडे केली का BDO?
हो, BDOकडे तक्रार केलेली आहे, आमची निवेदन आहे.
ते
8 दिवसाला, दर 8 दिवसाला आमचे सरपंच असतील, आमच्या गावातले जे लाभार्थी असतील, आम्ही तक्रारी केलेल्या आहेत. हे आमचे ADMR ते ग्राम इंजिनियर असेल त्याच्याकडे तक्रारी येतात, BDO साहेबाकडे तक्रारी येतात, BDO साहेबाच्या ऑफिसला येऊन बसलेले आहेत आम्ही. बुवा साहेब आमचं काम होईन, पैसे येईन तर, पण ह्याचं काय कानावरून ऊच काय झाल्यासारखी वाटेनं द्यायची त्याला काय. आम्हाला शेतकऱ्याला पहिलेच आम्ही निसर्गानं कोपलं, आमची शेती केली एकीकडं आणि दुसरीकडे हे 1,20,000 द्यायले तर त्याच्यातही 20,000 रुपये जर टायमाला येत नसतील आमच्या तर काय काम, आम्हाला फाशी घ्यायची वेळ आणली यांनी.
एका टायमाला फाशी घ्यायची वेळ आणली, कारण 1,20,000 रुपयात घर होत नाही. दुसऱ्याचे 5-7 लाख रुपये टाकून घरात टाकायला लागले, यायचे 20,000 70,000 रुपयाच्या भरोश्यावर 70 मी जवळपास 5 लाख रुपयाचं कर्ज करून बसलो घरामध्ये. कारण कुणाला झालं तर 1,20,000 रुपयात घर होईना, मी दुसरं घर कर्ज करून बसतो. आता दोन्ही कुणाही गेलो मी वाहिल्यासारखं झालं. एक तर शेती गेली निसर्गाकून तिकून आणि इकून घरकुलाचे पैसे नाहीत, म्हणजे दोन्ही कुण असं नुकसान व्हायले आमचं. आणि त्याची याचा BDO साहेबांना तरी हे सुशिक्षित माणसं आहेत, असे जर करत असतील, आमच्यासारख्या येड्या गबाळाच्या लोकांना जर परेशान करत असतील तर या देशाचं भलं होणार तरी कधी मग? कारण हे सुशिक्षित लोक आम्ही शेतकऱ्याची लेकरं म्हणतात आणि शेतकऱ्यालाच लुबाडून खायचं काम धंदे करतात. आम्ही शेतकऱ्याचे आमचे नाते म्हणतात, आमचा फलाना ह्योच म्हणतात. मग तुम्ही शेतकऱ्यालाच लुबाडून खाले आणि शेतकऱ्याला तरी सोडा, आमचं म्हणणं नाही तुम्ही मोठाले प्रोजेक्ट खा तिकडे तुमच्या घरात घालून न्या.
बरं.
पण आमच्या शेतकऱ्याला 1,20,000 येतात, त्याच्यातले तुम्ही 20,000 घेता.
बरं. हे बैल कशासाठी आणले होते?
हे बैल आम्ही आमच्या शेतकऱ्याचे बैल आता हे याला BDO साहेबाला द्यायचेच बैल, आणि हे बैल तुमच्याकडे ठेवा आणि आम्हाला पैसे द्या बुवा.
असं.
तोपर्यंत आमचं घरकुल बांधोस्तर, घर बांधोस्तर तुम्ही पैसे द्या.
असं आहे.
हे बैल आता कारण बैल आम्ही घेतले तर म्हणजे बैल विकू शकत नाही ना आम्ही.
हां.
शेती झाली आहे, बैल विकावं तर शेती कशी करावं?
बंद आहे.